मित्रांनो, केळ्याचं नियमित सेवन केल्याने शरीराला भरपूर लाभ मिळतात हे साऱ्यांनाच ठाऊक आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, केळ्याच्या झाडाच्या प्रत्येक भागाचे अनेक उपयोग आहेत. असाच एक केळ्याच्या झाडाचा उपयुक्त भाग म्हणजे केळफूल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये केळफुलाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, केळीचं उत्पादन करताना केळफुलाला सामान्यतः टाकाऊ पदार्थ म्हणून पाहिलं जातं, परंतु यात अनेक पौष्टिक तत्व असल्याने भारताच्या अनेक भागांमध्ये याचं सेवन केलं जातं आणि म्हणूनच आज आपण केळफुलाच्या आरोग्यदायी पैलूवर बोलणार आहोत. केळफूल किंवा केळीचं फूल हे केळीच्या झाडाच्या उष्णकटिबंधीय प्रजातीचा एक खाद्य भाग आहे. याला इंग्रजीमध्ये Banana Flower, मराठीमध्ये केळफूल, हिंदीमध्ये केले का फूल व संस्कृतमध्ये कदली पुष्प म्हटलं जातं. केळीचे फूल केळीच्या गुच्छाच्या शेवटी आढळणारे मोठे कोन शेप अर्थात शंकूच्या आकाराचे असते. या फुलाचा रंग गडद लाल, जांभळा किंवा तपकिरी असतो. या फुलाला अनेक जांभळ्या रंगाचे थर अर्थात पाकळ्या असतात व या प्रत्येक पाकळीमध्ये फिकट पांढऱ्या व पिवळ्या रंगाचा फुलांचा गुच्छ असतो. केळ फुलातील खाण्यायोग्य भाग म्हणजे केळ फुलाच्या पाकळ्या सोलून मिळणारी फुलणे अर्थात फुलांचा गुच्छ आणि फुलाच्या आतील कोवळा गाभा. केळफुलाचा वापर खाण्याकरिता करण्या अगोदर त्याला नीट साफ करावं लागतं. तर आता आपण केळफूल कसं साफ करायचं ते जाणून घेऊया. केळफुलापासून रेसिपी बनवण्याकरिता प्रथम केळीचं फूल नीट स्वच्छ करावं लागतं. ते साफ करण्याकरिता तुमच्या हातांना तेल लावा, कारण या फुलातील चीक हाताला लागण्याची शक्यता असते. या फुलाला अनेक जांभळ्या रंगाचे थर अर्थात पाकळ्या असतात व या प्रत्येक पाकळीमध्ये फिकट पांढरा ते पिवळ्या रंगाचा फुलांचा गुच्छ असतो. प्रथम वरच्या काही गडद गुलाबी तपकिरी पाकळ्या काढून टाका, कारण यातील फुलांचे गुच्छ कडक व जून असतात. जोपर्यंत तुम्हाला फुलांचे मऊ, पिवळसर किंवा फिकट पिवळे गुच्छ मिळत नाही तोपर्यंत पाकळ्या काढून टाका. अशा वरच्या 3 ते 4 पाकळ्या काढून टाकाव्या लागतात. गुच्छातील प्रत्येक फुलांमधून पुंकेसर अर्थात आतील सर्वात लांब गोल डोके असलेला देठ आणि बाहेरील अर्धपारदर्शक पातळ आवरण काढून टाका. असे प्रत्येक पाकळीतील फुलांचे गुच्छ नीट साफ करून घ्या. या फुलांच्या पाकळ्या काढल्यावर नंतर आत कोवळा गाभा आढळतो, तो देखील खाण्यायोग्य असतो. नंतर ही फुले नीट चिरून घ्या. फुलांचा कोवळा गाभा देखील चिरून घ्या. गाभ्याचा देठ टाकून द्या. चिरलेली भाजी साध्या पाण्यात भिजवा म्हणजे ती काळी पडत नाही. पाककृती बनवण्या अगोदर ही भाजी पाण्यातून काढून चांगली पिळून घ्या व नंतर त्यापासून खाद्य प्रकार बनवा. केळफुलापासून भाजी, आमटी, सॅलड, कटलेट आणि सूप यासारखे अनेक पदार्थ बनवले जातात. आता आपण यात आढळणाऱ्या पोषक तत्वांविषयी देखील जाणून घेऊया. केळीच्या फुलांमध्ये अनेक पोषक घटक असतात, ज्यात अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स, अनेक खनिजे जसं की potassium, calcium, magnesium, iron, zinc आणि कॉपर आणि थोड्या प्रमाणात प्रथिने अर्थात प्रोटीन्स असतात. यामध्ये कॅलरीज आणि फॅट्स देखील कमी असतात. मित्रांनो, केळफूल केवळ चवीसाठीच खाल्लं जात नाही, तर हे खाल्ल्याने आपल्याला अनेक फायदे देखील मिळतात आणि ते कोणते हे आता आपण जाणून घेऊया. केळीची फुलं ही लोहाचा अर्थात आयर्नचा चांगला सोर्स आहे, म्हणूनच याचं सेवन केल्याने हिमोग्लोबिनची वाढ होण्यास मदत होते. केळीच्या फुलांमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि इतर पचन समस्यांमध्ये ही भाजी खाणं उपयुक्त ठरतं. केळीच्या फुलांमध्ये वनस्पती आधारित प्रथिने असतात, जी आपल्या दैनंदिन आवश्यक अमिनो ॲसिड्सची गरज पूर्ण करतात. ही फुलं calcium, potassium, magnesium, iron, copper आणि झिंक यासारख्या असंख्य मिनरल्सनी समृद्ध आहेत, जे असंख्य शारीरिक कार्यांना मदत करतात. केळफुलाची भाजी ही अत्यंत पौष्टिक व सकस आहार आहे. यामुळे लहान मुलांनी आवर्जून ही भाजी खावी. केळीच्या फुलांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारी वनस्पती संयुगे असतात, जे उच्च कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. केळीच्या फुलांमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि हाडांच्या आरोग्याला चालना देणारी खनिजं असतात, जे हाडांचा क्षय रोखण्यास मदत करतात. केळीच्या फुलांमध्ये निराशा विरोधी अर्थात अँटीडिप्रेसंट घटक असतात, जे मानसिक तणावापासून आपलं संरक्षण करतात आणि आपला मूड सुधारण्यास मदत करतात. केळीची फुले पोटॅशियमचा एक उत्तम सोर्स आहे, जी हृदयाच्या आरोग्याकरिता उत्तम ठरतात. केळीच्या फुलांमध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म आहेत, परंतु तुम्ही जर पहिल्यांदा ह्याचा सेवन करत असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.
केळीच्या फुलांमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतं, जे तुम्हाला जास्त वेळ पोट भरल्याची जाणीव देतं, ज्यामुळे अधिक खाल्लं जात नाही व वजन कमी होण्यास मदत होते. मासिक पाळी दरम्यान जास्त वेदना होत असल्यास आणि रक्तस्राव जास्त होत असल्यास केळफुलाची भाजी खावी. तर मित्रांनो, हे होते केळफूल खाण्याचे असंख्य फायदे आणि म्हणूनच याचं सेवन तुम्ही जरूर करा. परंतु जर तुम्ही पहिल्यांदा ही भाजी खात असाल किंवा एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर तुम्हाला याचं सेवन करायचं असेल तर प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.